मीर तकी मीर, गालिब, इक्बाल यांनी जोपासलेल्या उर्दू काव्य परंपरेला समृद्ध करणारा विसाव्या शतकातला प्रतिभावंत कवी फ़ैज़ अहमद फ़ैज़. प्रतिभासंपन्न कवी शायर तर तो होताच, पण त्याचसोबत हुकुमशाही विरोधात उभा ठाकलेला तो डाव्या विचारांचा निडर पत्रकार संपादकही होता. कामगारांसाठी झटणारा कार्यकर्ताही होता आणि अर्थातच भारत, पाकिस्तान, बांगलादेशातल्या सर्जनशील गायक, संगीतकार, कलावंतांचा तो आवडता शायरही होता. नव्हे, आजही आहे. पुस्तक प्रकाशित झालं आणि मला एक निरोप आला, तो आला हसते परहस्ते. त्याच्यामुळे मी त्याला थेटपणे उत्तर दिलं नाही, पण ज्याने मला तो निरोप पोचवला त्याला मी उत्तर दिलं. प्रश्न असा होता की भारतातले सगळे शायर मेलेत का, सगळे कवी मेलेत का? तर मी ज्याने मला निरोप पोचवला त्याला मी माझं उत्तर पोचवलं ते असं की भारतातले शायर मेले नाहीत, जिवंत आहेत. ते जितके जिवंत आहेत तितका फैजही आज जिवंत आहे. आणि त्याचे पुरावे गेल्या दहा वर्षात आपल्याला मला अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. त्याचा एक अगदी अलीकडचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. दोन हजार वीस साली मुंबईतल्या प्रेस क्लबमध्ये एक शाम फैज के नाम नावाचा एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमाचं निवेदन अयोध्येतल्या राम मंदिराचं, आता अर्थात अयोध्येमध्ये राम मंदिरं अनेक आहेत, तर त्यातल्या एका राम मंदिरातला जो पुजारी होता त्या पुजाऱ्यानं फैजच्या कवितांचं निवेदन केलं होतं. आणि गाणारी जी गायिका होती तिचं मला नेमकं नाव आठवत नाही, पण ती त्रिपाठी असावी, त्रिपाठी किंवा दुबे अशा आडनावाची ती गायिका होती. तर फैजच्या कवितांची जी व्यापकता आणि त्याचं त्याच्या कवितेचा जो प्रभाव आहे त्याचा पुरावा मला तिथं दिसला होता. मी नेमकं फैजचंच पुस्तक का अनुवादित करायला घेतलं, तर मला अनेकांनी ते विचारलंसुद्धा की फैजच का घेतला करायला. तर त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं की फैजच्या कवितांचा मी चाहता होतो, त्याचा अभ्यासक नसेल पण मी चाहता होतो. आणि फैज हा स्वतः पत्रकार होता, संपादक होता, ते माझ्यासाठी म्हणूनचं एक जवळचं नातं मला जाणवत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फैजच्या ज्या कविता होत्या त्या कवितांचा जो जॉनर अलीकडे म्हणतात तो प्रोटेस्ट पोएमचा होता, जो मला अलीकडच्या काळामध्ये खूप महत्त्वाचा वाटला. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि ज्याला आपण म्हणतो ना इंट्युशनली मी हा अनुवाद करायला घेतला. आणि जितक्या झपाटलेपणानं मी हा निर्णय घेतला तितक्याच झपाटलेपणानं मी हा अनुवादही पूर्ण केला. हे फैजचं चरित्र आहे खरं, पण हे केवळ एका कवीचं किंवा फैज नावाच्या व्यक्तीचं चरित्र नाही आहे, तर हे अशा एका देशाचं चरित्र आहे जो देश धर्माच्या आधारावर निर्माण झाला, त्याचा जन्म जो झाला तो धर्माच्या आधारावर झाला आणि त्या देशाचं जे अधपतन झालं त्या अधपतनाचा हा इतिहास आहे.
आणि तो इतिहास फैजच्या चरित्राला समांतर इतिहास आहे आणि ते मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटलं. आणि आजच्या काळाचा जर तर आपल्याला त्याला रिलेव्हन्स जर आपल्याला तपासायचा असेल, आपल्याकडे आपण गेली दहा बारा वर्ष जे अनुभवतो आहोत ते सारे अनुभव हे फैजच्या चरित्रामध्ये तुम्हाला वाचायला मिळतात. फैज खरं तर होता एका देशाचा नागरिक, पण तो सगळ्या जगाचा कवी झाला होता. जिवंतपणीच तो वैश्विक कवी म्हणून तो पोहोचला होता. आणि त्याच्या कवितेत प्रोटेस्ट काव्य जे होतं, म्हणजे निषेध काव्य जे होतं, ते तर येतच होतं प्रकर्षाने. पण मला असं वाटतं की त्याच्या कवितेमध्ये जे ज्याला आपण म्हणतो की जीवनविषयक तत्त्वज्ञानात्मक दृष्टी जी होती तीसुद्धा प्रकर्षाने येत होती. म्हणजे त्यातले बरेचसे संदर्भ सर्वसामान्य वाचकाला किंवा त्याच्या चाहत्यांना कळत जरी नसतील तरी त्यातलं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान इतक्या टोकदारपणे आणि इतक्या प्रभावीपणे पोहोचत होतं, तर मला ते नेहमी असं ते आकर्षित करत गेलं. आणि त्याची जी तत्त्वज्ञानात्मक दृष्टी मांडण्याची जी भाषा होती ती भाषा अत्यंत प्रभावी होती आणि त्या प्रभावी भाषेनं मी प्रभावित झालो होतो. आणि मला असं वाटतं माझ्यापेक्षाही जे अभ्यासक आहेत फैजच्या चरित्राचे किंवा फैजच्या कवितेचे, त्यांच्यासाठीसुद्धा हा जो दृष्टिकोनातला जो प्रभाव आहे तो प्रभाव मला असं वाटतं खूप मोलाचा आणि महत्त्वाचा राहिलेला आहे. फैजचं खरं तर चौऱ्याऐंशी साली म्हणजे वीस नोव्हेंबर चौऱ्याऐंशी हा फैजचा मृत्युदिन, म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा त्याचा चाळीसावा स्मृतिदिन. तर आजसुद्धा फैजच्या कवितेचं आणि ह्या पुस्तकाचं, चरित्राचं जे समकाळातलं जे महत्त्व आहे किंवा ज्याला आपण रिलेव्हन्स म्हणतो तो काय आहे किंवा किती महत्त्व आहे, हे आजचं जे भारताचं जे वास्तव आहे, जे वर्तमान आहे, ते वर्तमान फैजने किंवा फैजच्या त्या काळातल्या लेखकांनी, कवींनी, पत्रकारांनी, संपादकांनी पाकिस्तानात अनुभवलं होतं. तोच मला वाटतं थोडाफार फरकानं आपल्याकडे अनुभव आपण गेल्या दहा वर्षात घेत आहोत. आणि मला असं वाटतं की एखादं राष्ट्र कसं घडू नये, एखादं राष्ट्र कसं घडावं ह्याचा जो ऐतिहासिक धडा आहे हा धडा मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मेसेज घेऊन ह्या पुस्तकातून आपल्यापर्यंत पोहोचतो. निषेध काव्याचा धुरीण असं ज्याचं वर्णन केलं जातं तो फ़ैज़ अहमद फ़ैज़. त्याने जितक्या त्वेषानं आणि जितक्या आत्मीयतेनं निषेध काव्य लिहिलं तितकंच त्याचं जीवनविषयक तत्त्वज्ञान मांडणारं काव्यसुद्धा हृदयाला भिडणारं असं होतं. आणि जेव्हा त्याला फुफ्फुसाच्या आजारासाठी म्हणून ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलमध्ये, तेव्हा त्याने एक सुंदर कविता लिहिली होती. ती कविता आशावादाचं एक सळसळतं ज्याला म्हणतात रूप, अशी ती कविता. आणि जेव्हा कधी मला स्वतःला मनातनं द्विधा मनस्थितीत मी जातो तेव्हा मी ती कविता मनातल्या मनात म्हणतही असतो आणि वाचतही असतो. ती कविता साधारणपणे अशी आहे. कवितेचं नाव आहे ख्वाब बसेरा. इस वक्त तो यूँ लगता है कि अब कुछ भी नहीं है, महताब न सूरज न अंधेरा न सवेरा, आँखों के दरीचों में किसी हुस्न की झलकन और दिल की पनाहों में किसी दर्द का डेरा. मुमकिन है कोई वहम हो, मुमकिन है सुना हो गलियों में किसी चाप का एक आखिरी फेरा, शाखों में ख्यालों के घने पेड़ की शायद अब आके करेगा न कोई ख्वाब बसेरा. एक बैर न एक मेहर न एक रब्त न रिश्ता, तेरा कोई अपना न पराया कोई मेरा. माना कि ये सुनसान घड़ी सख्त बड़ी है, लेकिन मेरे दिल ये तो फ़कत एक घड़ी है. हिम्मत करो जीने की, अभी उम्र पड़ी है. लव्ह अँड रेव्होल्युशन, फ़ैज़ अहमद फ़ैज़, अधिकृत चरित्र, लेखक अली मदी हाशमी, प्रकाशक Lokvangmaya Griha. हे पुस्तक तुम्हाला Lokvangmaya books dot in, Amazon, Bookganga, Akshardhara, People's Book House, मुंबईतलं किताबखाना आणि महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख वितरकांकडे उपलब्ध आहे. पुस्तक नक्की वाचा, इतरांनाही कळवा आणि पुस्तकाबद्दलचा अभिप्रायसुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.